चक्क भाजपा आमदाराच्या वाहनासमोरच एमआयएमच्या पदाधिकाऱ्यांनी घेराव घालत पतंग पतंगच्या घोषणाबाजी दिल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर चांगलाच व्हायरल होत आहे. या घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमांवर वेगाने व्हायरल झाल्यानंतर भाजपा पदाधिकाऱ्यांकडून समाज माध्यमांवर संतप्त प्रतिक्रिया उमटत असल्याचे दिसून आलं आहे. त्यामुळे या प्रकाराची चर्चा शहरात चांगलीच रंगली आहे. शहरातल्या 80 फुटी रोड भागातल्या तिरंगा चौकातून भाजप आमदार अनुप अग्रवाल आपल्या वाहनातून मार्गस्थ होत असताना त्याच ठिकाणी एमआयएमच्या पदाधिकाऱ्यांनी बिहारमध्ये एमआयएमला यश मिळाल्याबद्दल जल्लोष साजरा केला. अशावेळी अचानकपणे आमदारांचे वाहन पाहताच एमआयएमच्या पदाधिकाऱ्यांनी भाजपा आमदारासमोरच पतंग पतंगच्या घोषणाबाजी केल्याचा प्रकार समोर आला आहे. या घटनेचा व्हिडिओ शहरासह जिल्ह्यात वेगाने व्हायरल झाला आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओनंतर भाजपा पदाधिकाऱ्यांकडून समाज माध्यमांवर संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.